नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बाजारात भरपूर मेथी आलेली आहे बघा, आणि सारखी मेथीची भाजी खाऊन पण खूप कंटाळा आला. म्हटलं आज वेगळं काहीतरी बनवावं. त्यासाठी बघा इथं मी मेथी निवडून घेतलेली आहे. पण मेथी निवडताना ना आपल्याला फक्त पाला पाला घ्यायचा आहे, मेथीची देठं बिलकुल सुद्धा घ्यायची नाहीत बघा, फक्त आपल्याला पाला लागणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी मेथी निवडून घेतलेली आहे, फक्त पाला घेतलेला आहे. आता मेथी आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बारीक चिरून घ्यायची बघा, आणि चाळणीत मी अशी ठेवलेली आहे जेणेकरून त्यात थोडंफार पाणी असेल ना ते नितळून जाईल. तर बघा इथं मेथी चिरून झालेली आहे आणि नितळून पण झालेली आहे पाणी. आता हिच्यात का नाही मी दोन गड्डी लसूण घेतलेला आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. आपल्याला हे सगळं खलबत्त्यात एकदम बारीक करायचं आहे. त्याच्यासाठी बघा मी इथं एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे खलबत्त्यात सगळं टेचून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. इथं बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला नंतर अजून लागणार आहे, पण आपण त्याचा नंतर वापर करू ज्यावेळेस लागेल त्यावेळेस. तर एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच्यात चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, कारण मीठ आपण वाटण करताना पण घातलेलं आहे. आणि हळद आपल्याला थोडीच घालायची आहे कलरसाठी, जास्त हळद घातली ना एकदम डार्क असा लालसर कलर होतो. त्याच्यानंतर ओवा हातावर चोळून मी घेतलाय बघा पाऊण चमचा. ओवा सुद्धा याच्यात खूप छान लागतो चवीला. आणि तीळ मी भरपूर असे घेतलेत बघा. आता थंडीचे दिवस आहेत, आपल्याला उष्णतेची गरज असते आणि तीळ हाडांसाठी पण खूप चांगले आहेत बघा, म्हणून इथं मी तीळ जरा जास्तच घेतलेली आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला ही खलबत्त्यात आपण बारीक केलं ना लसूण मिरची वगैरे त्याच्यात घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढा तिखटपणा हवा आहे ना तेवढंच तुम्ही घाला. मी इथं दीड चमचा घातलेला आहे बघा, कारण मिरच्या जास्त तिखट नव्हत्या त्याच्यामुळं. आणि आता याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी ओतायचं आहे आणि हे मिक्सरने सगळं फिरवून घ्यायचं आहे. आपण जर पाणी एकदम ओतलं ना तर काय होतं, पिठाच्या सगळ्या गुटळ्या होत्यात आणि पीठ पण एकदम सैलसर होऊन जातं. त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचा थोडा थोडाच वापर करायचा आहे, म्हणजे गुटळ्या होणार नाही आणि पीठ एकदम छान मस्तपैकी स्मूथ असं होईल बघा. तर बघा याच्यात आता सगळ्या गुटळ्या मोडलेल्या आहेत, तर मी थोडं थोडंच पाणी घालत आहे आणि सैल करत आहे याला. तर आपल्याला जास्त पण सैल करायचं नाही, इतपत असं सैल ठेवायचं आहे, जेणेकरून आपण भजी घालतो ना त्या पिठाएवढं आपल्याला सैल ठेवायचं आहे. आता त्याच्यात आपण ही बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे.
मेथी घालून आपल्याला काय करायचं आहे, हाताने सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं व्यवस्थित छान मिक्स होतं, सगळ्या मेथीलासुद्धा पीठ व्यवस्थित लागतं. आणि इथं मिक्स करताना बघा आपल्याला जर वाटलं ना की मेथी जास्त आहे आणि पीठ कमी आहे, त्याच्यानंतर बघा मी इथं अर्धी वाटी अजून पीठ घातलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा एक वाटी घातली होती आणि नंतर अर्धी वाटी. आणि इथं अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल ना तरी तुम्ही घातलं तरी चालेल. मी इथं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, कारण दोन्ही कोणतंही घातलं ना तरी वड्यांना खुसखुशीतपणा येतो आणि एकदम छान मस्त क्रंची अशा होत्यात बघा. तर आता मी अजून याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, आपल्याला भज्या इतपत सैल ठेवायचं आहे. तर बघा हे जास्त घट्ट आहे, त्याच्यामुळं मी ते व्यवस्थित करून घेते जरा. आता याच्यात आपण काय करायचं, ग्लास घेतलेत बघा मी चार, आपण हातावर रोल नाही बनवणार आहोत. आता चार ग्लास घेतलेत, त्याच्यात थोडं थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. चार चार थेंब तेल घालायचं, जास्त पण नाही घालायचं आहे आपल्याला. आणि हे तेल ग्लासच्या कडेच्या साईडनी मधी व्यवस्थित छान लावून घ्यायचं आहे बघा. सगळं व्यवस्थित ग्लासला लावून घ्यायचं, म्हणजे याच्यात बॅटर घातलं ना की ते चिटकत नाही अजिबात, अगदी अलगद निघतं. आता सगळे बॅटर आहे ना आपण अर्धे अर्धे ग्लास घालायचे आहे, फुल ग्लास नाहीत भरायचे, नाहीतर काय होईल वर एकदम फुलून येईल सगळं आणि ग्लासचा वरण आकारसुद्धा एकदम मोठासा आहे. आणि नंतर असे टॅप करून घ्यायचे बघा, म्हणजे खाली काय अशी रिकामी पोकळी वगैरे असेल ना तर सगळं पीठ व्यवस्थित छान बसेल. इथं मी कुकर घेतलाय बघा, कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये जास्त पण पाणी घ्यायचं नाही, ग्लासला किती दोन बोटाची कांड वर येईल एवढं पाणी घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यात पाणी गरम झालं थोडं की त्याच्यात गॅसची आच आपण कमी करायची, मीडियम ते स्लोच्या दरम्यान ठेवायची आहे. आणि हे ग्लास त्याच्यात आपल्याला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर कुकरचं झाकण नाही, अशी आपल्याला पॅनवरची झाकणी ठेवायची बघा, म्हणजे जास्तीची हवा पण निघून जाते आणि एकदम व्यवस्थित छान बघा शिजून निघतात. आपण दहा ते पंधरा मिनटं शिजायला ठेवायचं आहे बघा वाफलायला. त्याच्यामध्ये आधी बिलकुल उघडायचं नाही, नाहीतर मधून पीठ कच्चं राहतं. तर बघा हे तर आता हे एकदम छान मस्तपैकी शिजलेलं आहे, अजिबात चिकटलेलं वगैरे काही नाही आहे. आता आपण काय करायचं, कडेच्या साईडने आहे ना असं थोडंसं काढून घ्यायचं बघा, लगेच अलगद निघतं, बिलकुलसुद्धा चिटकत नाही. आणि हे काय करायचं, थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतरच काढायचं आहे. ग्लास मी ह्याच्यातनं कुकरमधनं काढले ना की पूर्ण थंड होऊन द्यायचं, नंतर आपल्याला बाहेर काढायचं आहे बघा. एकदम छान रोल झालेले आहेत. आपण हातावर रोल बनवतो ना त्याच्यापेक्षा छान झालेले आहेत. एकदम नुसते अशा हातावर ग्लास आपटला की निघतात आणि आपल्याला कट करताना जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे कट करून घ्यायच्यात बघा. बिलकुल तुटत नाहीत, काही नाहीत, एकदम छान निघतात आणि एकदम इझी. आपण हाताला तेल लावून रोल बनवत बसतो ना, त्यावेळेस सगळं हाताला पीठ चिकटलं जातं. त्याच्यापेक्षा हा खूप इझी आणि एकदम मस्त प्रकार आहे बघा. आता तुम्हाला जर ह्या वड्या तळून घ्यायच्या असल्या तर तुम्ही तळून घेऊ शकता किंवा शालो फ्राय करायच्या असल्या तरी शालो फ्राय करून घेऊ शकता. तर इथं मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे बघा. तेल जास्त घेतलेलं नाही, थोडंच घेतलेलं आहे. आणि गॅसची आज मी मीडियम ते स्लोच्या दरम्यान ठेवलेली आहे. गॅस आपण फुल सोडायचा नाही, नाहीतर फुल सोडला तर काय होतं, फक्त वड्या करपल्या जातात आणि त्या क्रिस्पी अशा खुसखुशीत होत नाहीत. त्याच्यामुळे मीडियम ते स्लोच्या दरम्यान गॅसची आच ठेवली आणि वड्या दोन्ही साईडने आपल्याला एकदम छान बघा अशा खरपूस मस्तपैकी भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा किती छान एकदम मस्तपैकी क्रिस्पी झालेले आहेत. आणि सगळ्या वड्या अशा पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही साईडनी एकदम मस्तपैकी अशा आपल्याला भाजून घ्यायच्यात बघा शालो फ्राय करून. बघा किती छान कलर बदललेला आहे आणि खूपच क्रिस्पी झालेले आहेत, बिलकुल तुटत वगैरे काही नाहीत किंवा तळताना सुद्धा जास्त अशा तेलात सुटत नाही, तेल खराब होत नाही, काही नाही, एकदम मस्त होतात बघा. दोन्ही साईडनी एकदम छान घ्या तळून मस्तपैकी क्रिस्पी अशा करून घ्या कुरकुरीत. आणि जेवताना तोंडी लावायला एकदम खूप असा भन्नाट हा प्रकार आहे बघा. ह्या वड्या तुम्ही सुद्धा बनवा आणि खावा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मस्त प्रकार आहे हा.